नमस्कार, कसे आहात सर्वजण? खुशाल ना? खुशालच राहायला पाहिजे. चला तर आपण एका रेसिपीला सुरुवात करू. मी आलू घेतला, बटाटा याचा साल काढलं आणि किसणीला किसून घेत आहे अशा प्रकारे. हे दुसरा पण बटाटा आहे, याला पण मी किसून घेत आहे. लसूण आणि आलं ठेचून घेत आहे. गाजर आहे, बारीक चिरलं मी. कोबी, फुलकोबी, दोन कांदे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि हे नंतर लागणारी मिरची, आलू, किसलेला आलू. कढई ठेवली, आता तेल टाकत आहे मी गॅस पेटवून. हे सगळं चिरलं आहे बघा, मी पूर्ण टाकून घेत आहे टपमध्ये, सर्व टाकून घेत आहे मी. हिरवी मिरची, कोथिंबीर सर्वच. थोडा कढीपत्ता पण मी ॲड करत आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन पण दुसरी भाजी पण तुम्ही ॲड करू शकता तुमच्या पसंतीची. बटाटा किस सर्व टाकून घ्यायचं. बेसन, ओवा, चवीपुरतं मीठ आणि भजीचा सोडा. हे छान मिक्स करायचं. पाणी लागलं तर टाकूच, नाहीतर याच्यामध्ये मिक्स होत असेल तर पाण्याची गरज नसेल तर पाणी पण टाकायचं नाही, कारण की कांद्याला आणि बटाट्याला पण पाणी सुटतो.
मी तर पाणी अजिबात टाकलं नाही याच्यामध्ये. ह्याच व्हेजिटेबलमध्ये आहे ना बेसन मिक्स झालं बघा, छान असं छान मिक्स करून घ्यायचं. याची टेस्ट पण खूप छान जबरदस्त येणार आहे. नक्की एकदा करून बघा, आपल्या कुटुंबाला करून घाला नक्की. खूप जबरदस्त टेस्ट, अप्रतिम. मी तांदळाचं पीठ याच्यामध्ये एक चमच मिक्स करत आहे. टेस्टला खूप छान येईल, कुरकुरीत होणार आहे आपली भजी, खूप छान आहे, एकदम जबरदस्त. नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कळवा कॉमेंट्सद्वारे. अद्रक लसूण पेस्ट छान मिक्स करून घेतलं मी बघा, पाण्याचा एकही थेंब नाही टाकला, अजिबात पाणी नाही टाकलं. आता आपल्याला अशीच भजी करून घ्यायची आहे. छान गोळे करून घेत आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. माझ्या घरी माझ्या मुलाला अशीच पसंत आहे. छान मी बनवून घेत आहे, बनवून घ्यायचे, नंतर आपण तळूत कढईमध्ये. छोटे मोठे साईज आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकता. असे पूर्ण बॉल्स बनवून घेतले. आता आपण याला तळायचंच आहे. माझ्या आमच्याकडच्या पद्धतीने, आम्ही तेलंगणामध्ये राहतो, तेलंगणा पद्धतीने तुम्हाला करून दाखवत आहे. छान कमी गॅसवर तळून घ्यायचे आपल्याला, जेणेकरून कच्चे नाही राहिले पाहिजे. एक एक टाकत आहे मी आणि थोडं साईडने साईडने सोडायचं. सगळ्यांच्याच आवडीची आहे रेसिपी, सगळ्यांनाच आवडते, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत.
छान आहे ना, लालसर तळून घ्यायचं. आणि तांदूळाच्या पिठामध्ये पीठ जर आपण टाकलं तर खूप खुसखुशीत होणार आहे भजी आपली. कमी गॅसवरच तळायचं. हे बघा किती छान तळल्या गेलेलं आहे, लाल लाल छान झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊ. बघा छान असं लालसर होऊ द्यायचं. सीझन चालू आहे, पाण्याचं सीझन चालू आहे, भजीचं सीझन चालू आहे. मी म्हटलं चला एक वेगळ्या प्रकारचं रेसिपी दाखवत आपण, म्हणून ट्राय करत आहे. खूप छान आहे, सुवासिक वास सुटलेला आहे. बघा किती छान दिसत आहे. छान टाकून घ्यायचे. थोड्या वेळानं अलटी पलटी मारूत आपण. ते याच्यामध्ये आहे ना तुम्ही पत्तागोबी किंवा शिमला मिरची पण वापरू शकता. किती छान कलर आलेला आहे आणि सुवास सुटलेला आहे. मिरची पण काढायचं आहे तेलामध्ये, मिरचीशिवाय भजी अधुरी आहे. माझी भजी तयार झाली. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही पण एकदा ट्राय करा.